Sarika's deshi videshi padarthमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिळ्या भातापासून एक भन्नाट रेसिपी, ती म्हणजे भज्यांची रेसिपी. तर यासाठी इथे मी एक गाजर, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. तर भजी बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये राहिलेला भात, किसलेलं गाजर, उभा चिरलेला कांदा आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे 2 ते 3 चमचे बेसन पीठ मी घेतलेलं आहे. कांदाही सगळा उभा चिरून मोकळा करून घेतलेला आहे. त्याचबरोबर टोमॅटो आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालायचा आहे, त्यामुळे भज्यांना कुरकुरीतपणा येतो आणि जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठही वापरू शकता. आणि इथे आता मी अर्धा चमचा ओवा जो आहे तो चुरडून इथे टाकलेला आहे. भजी बनवण्यासाठी जे साहित्य घेतो तेच साहित्य याच्यामध्येही घेतलेलं आहे, फक्त याच्यामध्ये मी गाजर आणि टोमॅटो जास्तीचा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, म्हणजेच जी लाल कांदा लसूण चटणी असते ती इथे मी घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर मुलांनाही हा पदार्थ नक्कीच आवडेल, मोठ्यांना तर आवडेलच, पण बऱ्याचदा शिळ्या भातापासून आपण इतर बरेच पदार्थ करतो, जसं की फोडणीचा भात किंवा दही भात असं आपण बनवत असतो, पण बऱ्याचदा मुलांना चमचमीतही खायला फार आवडतं. अशा वेळेस हा पदार्थ खूप छान आहे. आता इथे मी थोडंसं पाणी घालून हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण याचे भजी करायला घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये छोट्या छोट्या आकाराचे हे भजी मी सोडत आहे. तर आता इथे लालसर रंगावर हे भजी आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याला कुरकुरीतपणा छानपैकी येतो. तर हे लालसर रंगावर मी आता तळून घेतलेले आहेत आणि आता हे भजी मी काढून घेत आहे. तर इतकी ही सोपी रेसिपी आहे, करायला सोपी आणि खायला मात्र टेस्टी अशी ही bhatachi bhaji तुम्ही नक्की करून बघा. मुलांच्या टिफिनमध्ये द्यायलाही आणि स्नॅक्स म्हणून हा पदार्थ खूप छान आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच लेफ्टओव्हर फूड रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.